न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, माढा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता कुठेतरी सात तारखेला थांबणार आहे. मतदाना मतदान होणार आहे सात तारखेला. त्या अनुषंगाने प्रत्येकजण निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रत्येक महायुतीतले जो मित्रपक्ष आहे तो सक्रिय झालेला आहे. त्या अनुषंगाने आज आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेश दादा चिवटे हे त्यांचे विचार आणि निवडणुकीसंदर्भातले त्यांच्या काय भूमिका आहेत ह्या मांडण्यासाठी आज या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण त्यांच्या भूमिका आणि त्यांचे विचार किंवा निवडणुकीचं कशा प्रकारे चित्र असेल हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
प्रथमतः संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दादा, सध्या जी माढा लोकसभा निवडणुकीचं हे चित्र सुरू आहे त्या अनुषंगाने आपण या निवडणुकीकडे कसं पाहताय?
माढा लोकसभा मतदारसंघाची आता निवडणूक सुरू आहे. खऱ्या अर्थाने ही निवडणूक ही आपल्या देशाची निवडणूक आहे. ह्या निवडणुकीकडे बघत असताना आपण ही काही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, जिल्हा परिषदची निवडणूक नाही. आपल्या देशाचं कणखर नेतृत्व कोण करेल, आपल्या देशाची ताकद या जगाला कोण दाखवून देईल आणि निर्णय क्षमता कोणाकडे आहे आणि आपला देश सुरक्षित कोण ठेवू शकतो याचा विचार करून मतदान करण्याची या ठिकाणी ही निवडणूक आहे. आणि मला वाटतं गेल्या दहा वर्षाचा जर इतिहास बघितला तर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे काम केलेलं आहे आणि जो आपल्या देशाचा दबदबा संपूर्ण जगात आणि विश्वात निर्माण केलेला आहे, त्यामुळं खऱ्या अर्थानं प्रत्येक भारतीयाची मान गर्व गर्वाने उभी राहिलेली आहे. स्वाभिमानाने आपण सांगू शकतो की आपण आम्ही हिंदुस्थानचे नागरिक आहेत. या ठिकाणी अशी परिस्थिती या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी केलेली आहे. त्यामुळे येणारी ही निवडणूक फक्त नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली इंडियाचं भारताचं सरकार व्हावं ह्या दृष्टीने सगळे लोक पाहत आहेत. आणि त्याचबरोबर विकासाची विजन जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेलं आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो विकासाचा धडाका लावलेला आहे, ह्या दोन्ही बाबीचा जर विचार केला असता ती अत्यंत सोपी आणि सहज निवडणूक होणार आहे. आणि या माढा लोकसभा मतदारसंघातनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर किमान एक लाख मतांनी निवडून येतील यात माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
आता एकंदरीत जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत यांनी दोन ते अडीच वर्षामध्ये बरीचशी विकास कामं केलेत, योजना मंजूर केल्या आहेत. त्या अनुषंगाने ह्या निवडणुकीवर कशा प्रकारे परिणाम होईल?
खऱ्या अर्थानं जर बघितलं, ही देशाची जर निवडणूक असली तरी गेल्या अडीच वर्षाच्या काळात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या संपूर्ण महाराष्ट्राचा जो कारभार ज्या पद्धतीने केलेला आहे आणि सर्वसामान्यांच्या जीवनात जर आशेचा किरण निर्माण झालेला आहे, हे पाहता आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रतिमेचा फार मोठा फायदा या ठिकाणी खासदार निंबाळकरांना होणार आहे. विशेषतः जर आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी चार्ज घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्वसामान्य कष्टकरी असतील, शेतकरी असतील, सर्वसामान्य नागरिक असेल किंवा वैद्यकीय क्षेत्रातील मदत असेल, सर्व क्षेत्रात सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाण्याचे या ठिकाणी काम त्यांनी केलेले. त्यांनी घेतलेले विशेष निर्णय जर बघितले, महिलांसाठी या ठिकाणी पन्नास टक्के एस टी बसमध्ये सवलत दिली, जी मागच्या काळात कधी एस टी नुकसानीत चालायची, एस टीच्या बद्दल नाकं मुरडली जायची, ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या एका निर्णयामुळे संपूर्ण फायद्यात आली आणि टोटली महिलांना या ठिकाणी पन्नास टक्के आरक्षण प्रवासात सूट मिळते, वयोवृद्धांना या ठिकाणी सवलत मिळते, महिलांचा मान सन्मान या ठिकाणी केला जातोय. आज आपल्या करमाळा तालुक्यात जर बघितलं न भूतो न भविष्यती एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा पीक दुष्काळ निधी या करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला आहे. आपण जर बघितलं तर दहा वर्षापूर्वी, सात वर्षापूर्वी रोज शेतकऱ्याच्या दारात एम एस सी बीचे अधिकारी यायचे, लाईट तोडायचे. आज या पाच वर्षाच्या काळात या ठिकाणी कुठलाही एम एस सी बीचा अधिकारी लाईट तोडायला येत नाहीये. या ठिकाणी शेतकऱ्यांना जे लागणारी अवजार असतील, अनुदान असेल, थेट डी बी टीद्वारे या ठिकाणी लोकांना मिळते. विशेषतः वैद्यकीच्या संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी पाच लाखापर्यंतचे मोफत उपचार देण्याची भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष निर्माण केला, जो पहिला मूळचाच होता. उद्धव ठाकरेंच्या अडीच वर्षाच्या काळात त्या वैद्यकीय मदत कक्षातून एक रुपया मदत कुणाला झालेली नाही. पण या साहेबांच्या एक वीस महिन्याच्या बावीस महिन्याच्या काळात संपूर्ण राज्यात तीनशे कोटी रुपयाची आर्थिक मदत सर्वसामान्य रुग्णांना झाली. तीस हजार रुग्णांचे प्राण वाचले. आपल्या करमाळा तालुक्याचा विचार केला तर एक कोटी तीस लाख रुपयाची रक्कम विविध रुग्णांना या ठिकाणी मिळालेली आहे. त्यांच्या माध्यमातून आपण करमाळा तालुक्यात अनेक आरोग्य शिबिरं घेतलेली आहेत, लाखो रुपयाची औषधं मोफत वाटलेली आहेत, जवळपास तीस ते पस्तीस हजार लोकांना चष्मे मोफत दिलेले आहेत. आपली या ठिकाणी रुग्णसेवेसाठी ॲम्ब्युलन्स शिवसेनेने उपलब्ध करून दिलेली, म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली, ती मोफत लोकांना रुग्णांना वरिष्ठ दवाखान्यात पोहोचवली जाते. त्याचबरोबर या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न होता, डायलिसिस सेंटर नव्हतं. लोकांना जे किडनीचे पेशंट आहेत त्यांना डायलिसिससाठी बाहेर नगर पुणा या ठिकाणी जावं लागत होतं. आज या शिवसेनेच्या माध्यमातून करमाळ्यातलं डायलिसिस सेंटर सुरू झालेलं आहे, ब्लड बँक चालू झालेली आहे. या ठिकाणी रिटेवाडी उपसा सिंचन योजना जी करमाळा तालुक्यातल्या लोकांची महत्त्वाची योजना आहे, जी तीस ते चाळीस हजार लोकांच्या जीवनात प्रपंचात सोन्याचे दिवस आणू शकतात, ही योजना मंजूर करण्याचं त्या दृष्टीने ती प्रगतीपथावर नेण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले. नुकतंच आपल्या या ठिकाणी गावातले चाळीस सरपंच या संदर्भात मुख्यमंत्र्यांना वर्षा बंगल्यावर भेटण्यासाठी गेले होते. साहेबांनी त्या ठिकाणी थेट फोन त्या जलसंपदाचे सचिव सन्माननीय दीपक कपूर यांना लावला आणि त्या ठिकाणी त्या सरपंच लोकांची बैठक करून दिली. आणि या ठिकाणी नक्कीच हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे. रस्त्याची कामं असतील, विकासाची कामं असतील, मुख्यमंत्र्यांनी अनेक या ठिकाणी कामं या तालुक्यात केलेली आहेत. त्यामुळे निश्चितपणे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेल्या कामाचा परिणाम या निवडणुकीवर दिसणार आणि याचा मोठा फायदा खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना मिळणार आहे.
आता <clears throat> सध्या संविधान बदललं जाणार अशा प्रकारचं चित्र निर्माण केलं जात आहे, याविषयी काय सांगा?
खरं बघायला गेलं तर अबकी बार चारसो पार ही ज्यावेळेस घोषणा आदरणीय नरेंद्र मोदी यांनी दिली आणि या घोषणेला संपूर्ण देशातून पाठिंबा मिळत आहे. आणि एकंदरीत परिस्थिती पाहता आता विरोधकांच्या लक्षात आले की आपला सुपडा साफ या देशातून होणार आहे. त्यामुळे काहीतरी अफवा पेरायची आणि लोकांना भीती घालायची आणि मतं आपल्याकडे वळवायची या भूमिकेतून ही अफवा पसरली जाते. संविधान कदापिही बदलू शकत नाही. डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहिलेलं संविधान आहे, जी घटना आहे, ही घटना हा आपल्या भारताचा, हिंदुस्थानाचा मूळ आत्मा आहे. तो बदल कुणीही करू शकत नाही. घटनेत बदल म्हणलं तर असं काही होणार आहे का की एका माणसाला बाबासाहेब आंबेडकरांनी एक मताचा अधिकार दिला होता आणि त्यात घटनेत बदल असं करून होणार आहे का की ज्याचं एक समजा पन्नास लाख उत्पन्न आहे त्याला पाच मताचे अधिकार देणार, असं काय घटनेत बदल होणार आहे का? असं काहीही होणार नाही. केवळ लोकांना भीती घालायची त्या दृष्टीने हे चाललेलं आहे. पण या काळात आपण एकविसाव्या शतकातनं आता पुढं वाटचाल करत असताना किंवा येणाऱ्या अडीअडचणी होत असताना या ठिकाणी काही ठिकाणी घटनेत बदल करावे लागतात, ॲमिनेटमध्ये दुरुस्ती करावी लागते. तर काँग्रेसच्या काळात ऐंशी वेळा दुरुस्ती या घटनेत झालेली आहे. आता तिहेरी तलाकचा कायदा आपल्याला करायचा होता. मुस्लिम महिलांना फार या ठिकाणी त्रासातनं या ठिकाणी त्या कायद्याचा त्रास होत होता. मग तो तिहेरी तलाकचा कायदा त्यांनी रद्द करून त्याला घटनेत सामावून घेतलं. ही महिलांसाठी चांगलं काम केलं ना. तीनशे सत्तर कलम हटवण्यासाठी त्यांना घटनेत तरतूद करावी लागली. आणि आपण पहिलं घटनेत तीनशे सत्तर कलम होतं त्यावेळेस काश्मीर आपला अविभाज्य भाग घटक नव्हता, तिथं वेगळा झेंडा होता, त्यांची वेगळी संसद होती. पण ती आता आपण आपल्या ताकदीवर आत घेतली, ते करताना घटनेत बदल करावा लागला. असे सगळे बदल आहेत. पण खऱ्या अर्थानं मूळ ढाच्याला कदापिही बदल या ठिकाणी कोणी लावू शकणार नाही. आणि ही जे हा पायाखालची माती सरकलेली वैफल्यग्रस्त लोक आहेत ते हे ठिकाणी लोकांची दिशाभूल करतायत. आणि मला वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिकवले, वाचा, शिका आणि संघर्ष करा, जो वाचणारा जो बांधव आहे, जो बौद्ध समाजातला जो माणूस अभ्यासू आहे, त्याला निश्चित माहिती आहे की हे सगळं अफवा आहे. त्यामुळं त्याचा या निवडणुकीवर कुठलाही परिणाम होणार नाही असं मला वाटतं.
सध्या मराठा आरक्षणाचा एक मुद्दा आहे आणि मराठा बांधव हे बी जे पीच्या कुठेतरी विरोधामध्ये जाताना दिसून येतात, याविषयी काय सांगाल?
मराठा बांधव बी जे पीच्या विरोधात जातात असं नाहीये. जे माणसं प्रत्येक समा पक्षात मराठा समाजाची माणसं आहेत, विशेषतः शरद पवारांच्या पार्टीत जी मराठा समाजाची माणसं आहेत तेच पांघरून घेऊन या ठिकाणी भाजपला विरोध करण्याचं प्रयत्न करतात. पण वस्तुस्थिती अशी आहे की हा मराठा आरक्षणाचा विषय एकोणीसशे त्र्याऐंशी पासून सुरू आहे. त्यावेळेस एकोणीसशे त्र्याऐंशी साली मराठा समाजाचे जननायक अण्णासाहेब पाटील यांनी देहदान केलं यासाठी. त्यावेळेस शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी त्याची दखल या ठिकाणी घेतली नाही.
शरद पवार मुख्यमंत्री असताना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मंडल आयोग आला, त्यावेळी सुद्धा त्यांनी मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समाविष्ट केला नाही. म्हणजे शरद पवारांच्या हातात वर्षानुवर्षे चाळीस वर्ष महाराष्ट्राची सत्ता असताना त्यांनी कधीही मराठा समाजाला या ठिकाणी मदत केलेली नाही. उलट जर आपण जर बघितलं तर मागील काळात मराठा समाजाचे मूक मोर्चे निघत होते, दहा दहा लाखाचे मूक मोर्चे निघायचे, मग आत त्याचा सगळीकडे सन्मान केला जात होता. त्या मोर्चाप्रमाणे सोळा टक्के आरक्षण सुद्धा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं होतं. पण ते आरक्षण दिलेलं आरक्षण कोर्टात नवीन आलेल्या सरकारला टिकवता आले नाही. पण त्या एवढ्या मोठ्या भव्य दिव्य मोर्चाचा दैनिक सामनामधून उद्धव ठाकरेंनी मुका मोर्चा म्हणून उल्लेख केला आणि त्यावेळेस संजय राऊत यांना प्रतिक्रिया विचारल्या तर त्यांनी मुका मोर्चा म्हणून पुन्हा जाहीर माईकमधून मराठा समाजाच्या या मोर्चाची हेटाळणी केली. मग यांचं ठाकरेंचं मराठा मोर्चावर प्रेम आहे का? शरद पवार इतके दिवस सत्तेत होते, त्यांनी मराठा समाजात काय केलं, समाजासाठी काय केलं? या प्रश्नासाठी जर पण पुण्यातल्या एका पत्रकारांनी सुप्रियाताईंना प्रश्न विचारला सुळेंना की मराठा आरक्षणासंदर्भात तुमचं काय मत आहे, एवढं वातावरण पेटलंय. त्यावेळी सुप्रियाताई म्हणाले की मराठा आरक्षणापेक्षा इतर प्रश्न मोठे आहेत. म्हणजे केवळ मराठा समाजाची हेटाळणी करण्याचं काम शरद पवारांनी केलं, सुप्रिया सुळेंनी केलं, उद्धव ठाकरेंनी केलं. तर मराठा आरक्षणाचे खरे शत्रू हे ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, सुप्रिया सुळे आहेत. आणि आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलेले की मराठा समाजाच्या आरक्षणाचे शत्रू ओळखा आणि त्यांना त्यांची जागा दाखवा. त्यामुळे खरे शत्रू या ठिकाणी मराठा समाजाने ओळखलेले आहेत. ते शरद पवारांना, सुप्रिया सुळेला, उद्धव ठाकरेला या मतातून निवडणुकीत हद्दपार केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देणार म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ भर व्यासपीठावर घेतली आणि शपथ घेऊन थांबले नाही तर काम करायला त्या दृष्टीने या ठिकाणी सुरुवात केली. आपण बघितलं असेल आदरणीय मनोजदादा जरांगेचा वाशीला मोर्चा आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी कुणबीचे दाखले संदर्भात आदेश काढले. तर एक ते दीड महिना महाराष्ट्रातील प्रांताधिकारी असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, सर्कल असेल, पोलीस स्टेशन असेल, जिथं जिथं मराठा समाजाच्या एकोणीसशे साठ पूर्वीच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्या त्या प्रत्येकाला दाखले देण्याची प्रक्रिया चालू झाली. महाराष्ट्रातील सत्तावन्न लाख लोकांना कुणबीचे दाखले एक मिळाले. करमाळा तालुक्याचा जर विचार केला तर अकरा हजार सातशे मराठा बांधवांना कुणबीचे दाखले या दोन महिन्यात या ठिकाणी मिळाले. एवढं काम याच्यापूर्वी कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केलं नाही, कुठल्याही शासनाने केलं नाही. साधी पोलीस स्टेशनला एकोणीसशे साठ पूर्वी जर एखादा गुन्हा नोंद असेल आणि त्या गुन्ह्यात फिर्यादीने जर लिहिलं असेल की या कुणब्याच्या पोरांनी मला मारलं, तर त्या तेवढ्या एका वाक्यावर सुद्धा कुणबीचे दाखले या ठिकाणी देण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. त्याचबरोबर नवीन दहा टक्के आरक्षण मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षण दिलं. ते आरक्षण सुद्धा आता सर्वोच्च उच्च न्यायालयात काय काही जण त्याच्या विरोधात गेले होते, पण त्या ठिकाणी त्याला मान्यता दिली उच्च न्यायालयाने. आता दहा टक्के जे नवीन आरक्षण दिलेले त्या माध्यमातून आमचे मराठा समाजाचे बांधव नोकऱ्यांसाठी अर्ज करतायत. आर्थिक मागास संदर्भात जो आपला मराठा समाज असेल व सर्व समाजातले आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांसाठी केंद्राने आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी दहा टक्के विशेष आरक्षण दिलेले, त्याचाही बराचसा फायदा मराठा समाजाला होतोय. त्यात ते सात ते आठ टक्के मुलं ही मराठा समाजाची त्यात फायदा घेत आहेत. याउलट मराठा समाजाची गरिबीने जे शिक्षण घेऊ शकत नाहीत त्यांना सारथीच्या माध्यमातून लाखो करोडो रुपयाचं शिक्षणासाठी अनुदान दिलं जात आहे. प्रत्येक ठिकाणी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल काढले जातात. मराठा समाजाच्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि त्याला उद्योगधंदा करता यावे म्हणून अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती केली आणि प्रत्येकाला पंधरा लाख रुपयाचं कर्ज या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून बिगर व्याजी दिलं जात आहे. यामुळे मराठा समाजाची खरी तळमळ आणि खरी त्यांना मदत करण्याची भूमिका या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. आणि त्यांना साथीला साथ देण्यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, हे सगळे मिळून मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. आपण जर तुलना केली तर गेल्या ह्या पाच वर्षाचा चार वर्षाचा इतिहास बघितला आणि शरद पवारांची सत्ता चाळीस वर्षाची बघितली तर चाळीस वर्षात शरद पवारांनी आत्मपरीक्षण करावं की आपण मराठा समाजासाठी काय केलं आणि हे लोकांनी काय केलं. आणि समाज असेल, प्रत्येक भारतातला व्यक्ती या सोशल मीडियामुळे हुशार झालेला, चाणाक्ष झालेला आहे. त्याला माहिती आहे मराठा समाजाचं नुकसान कुणी केलंय आणि मराठा समाजाचं नुकसान शरद पवारांनी केलं आहे, उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. यामुळं या ठिकाणी लोकांचा लक्षात आलेलं आहे की मराठा समाजाचे खरे शत्रू ते आहेत आणि मराठा समाजाला न्याय सन्मान देणारी माणूस म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजांचा विश्वास माझ्या माहितीप्रमाणे आदरणीय एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्यावर आहे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम करत असल्यामुळं जी उठवलं जातं की मराठा समाज भाजपच्या विरोधात, हे अत्यंत चुकीचे. हे जे उठवणारे आहेत हे शरद पवारचेच कार्यकर्ते आहेत, पण खऱ्या अर्थानं मराठा समाजात सुद्धा लक्षात आलेलं आहे की आपल्याला मदत करणारे कोण आहेत. त्यामुळे याचा निवडणुकीत परिणाम होणार, उलट फायदा होणार आहे. जो जागृत मराठा आहे, शिकलेली मराठा आहे, जे लोक वाचतात, शिकतात, बोलतात, ते ठिकाणी सगळे महायुतीच्याच पाठीमागे उभा राहणार आहेत. पण ज्यांना जे पोटदुखी झालेली आहे, ज्यांनी सांगितलं मोदी साहेबांनी, जी काही भटके आत्मे आहेत की कुठूनही त्यांना सत्ता मिळवायची, ही भटकंती करणारे जे आत्मे आहेत, असंतुष्ट आत्मे जे फिरतात की मराठा समाजाचं राजकारण करून परत सत्तेवर बसायचं, ह्या असंतुष्ट आत्म्यांना त्यांची जागाही मराठा समाज दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सध्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा कार्यकाळ पाहता कोविडमधला कार्यकाळ आणि आताचा, यामध्ये लोकांमध्ये अशी चर्चा आहे की ते आम्हाला कधी भेटले नाहीत. मग त्या अनुषंगाने माढा लोकसभा मतदारसंघातील त्यांचे विकास कामं कशा प्रकारे तुम्ही विशद कराल?
रणजितसिंह नाईक निंबाळकर मतदारांना भेटले नाहीत असं जी मानतात त्यांची मला कीव येते. आपण जर गेल्या पंचवीस तीस वर्षातले खासदाराचा इतिहास बघितला, अरविंद कांबळे इथून खासदार झाले, थेट मतालाच यायचे इथं. त्यानंतर कल्पनाताई नरहिरे झाल्या, त्यांचा किती संपर्क होता. यानंतर देशाचे पंतप्रधान श होण्याचं स्वप्न बघणारा शरद पवार साहेब तीन लाख मतांनी त्यांना इथं निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर परत तोंड दाखवायला सुद्धा करमाळ्याला आले नाहीत. आदरणीय विजयसिंह मोहिते पाटलांना सुद्धा आपण निवडून दिलं, त्यांनी सुद्धा त्यांच्या माध्यमातून काय केलं आपण सगळ्यांनी बघतोय. आणि या उलट जर रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा जर आपण कारभार बघितलं तर खऱ्या अर्थानं दोन महिन्याला तीन महिन्याला या ठिकाणी त्यांनी सोलापूर जिल्ह्यात आले, माढा लोकसभा मतदारसंघात आले, करमाळ्यात आले, त्याचे रेकॉर्ड आहेत, पेपरला बातम्या आहेत. आणि कामाच्या संदर्भात जर बोलायचं म्हणलं तर या ठिकाणी रेल्वेचे थांबे मिळावेत म्हणून अनेक या ठिकाणी आपण आंदोलन केली, पण कधी थांबा मिळाला नाही. आज चार रेल्वेला थांबा या ठिकाणी करमाळ्यात मिळाला, केमला नवीन एक रेल्वे थांबते, जीऊरला तीन रेल्वे थांबायला लागल्यात, पारेवाडीला रेल्वे थांबायला लागली. परत या ठिकाणी जीऊरच्या रेल्वेच्या विकासासाठी, प्लॅटफॉर्मच्या विकासासाठी अठरा कोटी रुपये मंजूर झाले आणि काम पूर्ण झालेलं आहे. अजून या ठिकाणी आम्ही त्यांना मागणी केलेली इथं की रेक पॉईंट या ठिकाणी करावं. रेक पॉईंट झाला तर मालाची ने आण होईल, सिमेंट, खत, वाहतूक, केळी, ते सुद्धा काम मंजूर होणार आहे. त्यांचा विकास निधीच्या बाबतीत बोललं तर प्रत्येक असं कुठलं गाव नाही की जिथं खासदार निंबाळकराचा पाच लाख दहा लाख निधी गेला नाही, असं त्यांचं एक गाव नाही आहे. विशेषतः पाण्याच्या संदर्भात ज्या ज्या वेळेस रिटेवाडीची योजनाची बैठक असेल त्यावेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी तिथं हजर होते मुंबईला मिटिंगला. त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. या ठिकाणी प्रत्येक जिल्हा नियोजन मंडळातून त्यांनी पैसे दिलेले आहेत, कामं केलेली आहेत. पण त्यांचा बघायचा दृष्टिकोनच जर विरोधकांचा खराब असेल तर त्याला आपण काय करणार आहे. आणि जो कोणी आरोप करतायत ते त्यांना मी एक मी चित्रफीत दाखवतो की खासदार निंबाळकर किती वेळा का करमाळ्याला आले आणि काय त्यांनी कामं केले.
सध्याची जी लोकसभा निवडणूक आहे या अटीतटीची समजली जाते, त्या अनुषंगाने ह्या लोकसभा निवडणुकीकडे विधानसभेची पूर्वतयारी म्हणून पाहता येईल का?
विधानसभेची पूर्वतयारी म्हणून आता राजकारण आहे. प्रत्येक आता या ठिकाणी महायुतीत काम करणारे, आमच्याबरोबर असणारी, महायुतीत असणारे संजय मामा शिंदे असतील, रश्मिताई बागल असतील, जयवंतराव जगताप असतील, विरोधी पार्टीत असणारे नारायणाबा पाटील असतील, सुभाष गुळवे असतील, रामदास झोळ असतील, हे सगळे विधानसभेचे दावेदार आहेत. आमच्यासारख्या सुद्धा सेना शिवसेनेच्या चळवळीने काम करताना माणसाला वाटतं की शिंदे साहेबांनी तिकीट दिलं तर आपणही विधानसभा लढवावी. आमच्या गणेश चिवटेलाही वाटत असणारे भाजपने तिकीट दिलं तर आपण निवडणूक लढवावी. इच्छा राजकारणात प्रत्येकाला असावीच पाहिजे आणि जोपर्यंत तुम्ही तुमचं इच्छा प्रगट करत नाही त्या दृष्टीने तुम्ही वाटचाल करत नाही. पण निश्चितच या निवडणुकीच्या निमित्तानं प्रत्येक पुढारी आपला विधानसभेची पेरणी करत आहे. या ठिकाणी मोहिते पाटलांच्या बाजूने तीन विधानसभेचे स्वप्न बघणारी काम करतायत. नारायण पाटलांनी त्यांना वाटतं तुतारीचं तिकीट मिळेल, सुभाष आबा गुळवेंना वाटतं मला तिकीट मिळेल, या ठिकाणी रामदास झोळ साहेबांना वाटतं मला तुतारीचं तिकीट मिळेल, इकडं बी रश्मी दिदींना वाटतं मला महायुतीचं तिकीट मिळेल भाजपमधून, संजय मामाला वाटतंय. पण विधानसभेची राजकीय परिस्थिती वेगळी राहील. आणि ज्यावेळेस आमचा जर प्रश्न विचारला शिवसेना म्हणून, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब सांगतील तो शब्द आमच्यासाठी अंतिम असेल आणि महायुती जो उमेदवार देईल, एकनाथ शिंदे साहेब जो उमेदवार देतील त्याचा आम्ही तन मन धनाने मनापासून काम करणार आणि त्याला विधानसभेला निवडून आणणार.
सध्या लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येकजण प्रत्येकाच्या मतांचा किंवा कोण लीड मताधिक्य घेईल याचं एक गणित मांडत आहे. तुम्ही या करमाळा मतदारसंघाचं किंवा लोकसभा मत माढा लोकसभा मतदारसंघाचं आकडेवारी कशा प्रकारे मांडताय?
माढा लोकसभाचा मतदारसंघाचा विचार करता पहिल्यांदा आपण करमाळा मतदारसंघाचं बघितलं तर गेल्या निवडणुकीत संजय मामा शिंदे विरुद्ध रणजित सिंह नाईक निंबाळकर निवडणूक होती. आम्ही निंबाळकर साहेबांच्या बाजूने काम करतो. त्यावेळेस संजय मामा शिंदे तीस हजार मतांनी या ठिकाणी पुढे होते. आता आमचा अंदाज असा की तो तीस हजार मताचा लीड तोडून आम्ही किमान पंचवीस हजार मतांनी पुढे राहू, म्हणजे पंचावन्न हजार मतं गेल्या वर्षीपेक्षा जास्त या करमाळा तालुक्यातून मिळणार आहेत. आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचा प्रचंड या ठिकाणी मोठा गट आहे, त्यांचं बी या ठिकाणी काम करतात. आता बागलांना सुद्धा फार मोठी ताकद, जे म्हणजे राजकीय प्रवाहाच्या बाहेर जाण्याचं विचारात असलेल्या बागलांना प्रचंड मोठी ताकद फडणवीस साहेबांनी दिलेली. त्यामुळे मला वाटत नाही की बागल गट आता काही करेल, ते सुद्धा प्रामाणिकपणे या ठिकाणी कमळाचं काम करतील. या ठिकाणी जयवंतराव जगताप करतात. संजय मामा शिंदेंची तर जबाबदारीच आहे, कारण निवडणूक लागण्यापूर्वी चार महिने आधी बबनदादा शिंदे आणि संजय मामा शिंदे या दोन भावांनी मिळून या ठिकाणी त्यांना शब्द दिला होता की आम्ही एक लाख मताचं या दोन्ही मतदारसंघातनं लीड देऊ. आता तो शब्द पूर्ण करायची त्यांची जबाबदारी. त्यामुळे संजय मामा शिंदे असतील, बबनदादा शिंदे असतील, रश्मी बागल असेल, जयवंतराव जगताप असेल, यांची तर प्रतिष्ठापणाला लागलेली आहेत. ते तनमनधनाने काम करणार. आणि शिवसेना भाजप हा चळवळीतला कार्यकर्ता आहे, तो त्याच्या पक्षाशी इमान असतो. त्यामुळं शिवसेना भाजपचे कार्यकर्ते अत्यंत प्रामाणिकपणे काम करतायत. बौद्ध आर पी आयच्या बाबतीत रामदास आठवले साहेबांनी या ठिकाणी माढा लोकसभेचा दौरा केलेला आहे. त्यांनी या ठिकाणी मुद्दा खुडून सांगितलं की संविधानाला धोका या अफवेवर विश्वास ठेवू नका. रामदास आठवले साहेबांच्या चार पाच सभा झालेल्या आहेत. शेतकरी संघटनेचे बी सदाभाऊ खोत यांच्या दोन तीन सभा या मतदारसंघात झालेल्या आहेत. त्यामुळं रासप या ठिकाणी धनगर समाज हा मोठा फॅक्टर आहे. धनगर समाजावर मराठा माढा लोकसभेचं गणित ठरतं, आजपर्यंत इतिहास आहे. पण या ठिकाणी धनगर समाजाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम भाजपने केलेलं आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी परभणीमधून धनगरांचे प्रतिनिधी म्हणून महादेव जानकर साहेबांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्यांच्या भाषणातून त्यांनी उल्लेख केला की महादेव जानकर हे माझे धाकटे बंधू आहेत. खऱ्या अर्थानं धनगर समाजाला न्याय आणि मान सन्मान देण्याचं काम भाजपने केलेले. या ठिकाणी गोपीचंद पडळकर सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार करण्याचं काम या ठिकाणी भाजपने केलेले. पूर्व इतिहास जर बघितला तर अण्णासाहेब डांगे सारख्या एक स्वच्छ प्रतिमेच्या माणसाला कॅबिनेट मंत्री या ठिकाणी भाजपने केलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, धनगर समाजाचा मान सन्मान राखणारी पार्टी आहे, त्यांना न्याय देणारी पार्टी आहे. आणि हा विश्वास धनगर समाजाच्या मनात असल्यामुळं धनगर समाज ही ठामपणे या निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीत खासदार निंबाळकरांच्या माध्यमातून उभा राहणार आहे. आणि या ठिकाणी धनगर समाजाचा शरद पवारांनी वेळोवेळी त्याच्या राजकारणासाठी वापर केला. आत्ता सुद्धा बारामती मतदारसंघातून महादेव जानकरांना तिकीट द्यायला ती विनंती घ्यायला विनंती करत होती की तिकीट घ्या. त्यांना महादेव जानकरांना तिकीट देण्यात इंटरेस्ट नव्हता, कारण महादेव जानकरांना तिकीट दिलं तर त्यांना बारामतीत सुप्रियाताईंना मदत होईल या भावनेतनं त्यांना ते तिकीट द्यायचं होतं. मराठा समाज धनगर समाजाचा फक्त स्वार्थासाठी वापर करायचं हे शरद पवारांचं गणित सगळ्याच्या लक्षात आहे. आणि भारतीय जनता पार्टीने खऱ्या अर्थानं धनगर समाजाचं सन्मान केलेला आहे, त्यामुळं या ठिकाणी धनगर समाज पाठीशी उभा राहील. आणि जे आता जे चाललंय की करमाळ्यातनं धनगर समाजाचा आमदार नारायणआबा पाटील, माळशिरसमधून उत्तमराव जानकर मराठा धनगर समाजाचा आमदार, सांगोल्यामधून धनगर समाजाचा आमदार, अशा पद्धतीने हे जे काम करतायत धैर्यशील मोहिते पाटलांचं, ह्यांना धैर्यशील मोहिते पाटलांसाठी काम करत नाहीत किंवा त्यांना तालुक्याच्या विकासासाठी काम करायचं नाही की त्यांना देशाच्या विकासासाठी काम करायचं नाही, फक्त मला आमदार व्हायचंय ह्या भूमिकेतनं ही तीन माणसं या ठिकाणी धनगर समाजाचे नेते म्हणून काम करतात आणि पॉलिटिकल लोकांना प्रेशराईज करतात. धनगर समाजाच्या मताचं भीती दाखवून किंवा ही सगळी धनगर समाजाची मतं आमच्या मागं आहेत म्हणून आम्हाला विधानसभेत जायचंय अशा प्रकारचे प्रेशराईज करून राज्य पातळीवर देश पातळीवर पक्षांना आपलं प्रेझेंटेशन करतात. पण खऱ्या अर्थानं आता ह्यांच्या मागं धनगर समाज राहिलेला नाही. आज उत्तम जानकर साहेब या ठिकाणी त्यांना विमानाने त्या ठिकाणी नेलं आणलं, पण ज्या दिवशी त्यांनी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा दिला त्याच दिवशी त्यांच्याबरोबर असलेले ऐंशी टक्के पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देऊन या ठिकाणी फडणवीस साहेबांचा गाठ घेऊन कामाला लागलेले आहेत. त्यामुळे हे धनगर समाजाचे नेते जरी त्यांच्या प्रचारात असले तरी धनगर समाजातली जनता मात्र महायुतीच्या पाठीमागे आहे.
सध्या लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीमध्ये प्रत्येक छोटे मोठे घटक समाविष्ट होत आहेत आणि करमाळा तालुक्यात सुद्धा विचार केला तर या ठिकाणचे सुद्धा जे घटक आहेत म्हणजे बारके बारीक गट आहेत ते महायुतीमध्ये आलेले आहेत. विधानसभेला चित्र असंच राहील का वेगळं असेल?
विधानसभेचं काय राजकारण आता तुम्ही महाराष्ट्रात बघताय ना, आज रात्री एक असते, उद्या दुसरीकडे असते पार्टीत. त्यामुळे आपण विधानसभेवर चर्चा करण्यापेक्षा मला वाटतं की या ठिकाणी लोकसभा निवडणूक या ठिकाणी महत्त्वाची आहे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खासदार करणं म्हणजे आपल्या देशाची ताकद वाढवणं, नरेंद्र मोदींचे हात बळकट करणं आणि या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेब सुद्धा आमच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणार आहेत, यात काही शंका नाही आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही काम करणार.
सध्या महाराष्ट्रामध्ये अ, सुषमा अंधारे ह्या एक शिवसेना ठाकरे गटाचे स्टार प्रचारक म्हणून सतत अ, एकनाथ शिंदे गटावर अ, टीका करत असतात, याविषयी काय सांगाल?
आता मी एका भाषेत सांगेल की आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जर जिवंत असले असते आणि त्यांना नुसतं सुषमा अंधारे आपल्या शिवसेनेच्या स्टेजवर आणले असं कळलं असतं, ज्यांनी कुणी त्याला स्टेजवर आणले त्याला बुटाने हाणलं असतं. कारण सुषमा अंधारेंनी हिंदू धर्माचा एवढा अपमान केलेला आहे की आई बसली आई बसली म्हणून आमच्या देवी देवतांचा अपमान केला, अत्यंत खालच्या पातळीवर बोलले, रामाच्या चारित्र्यावर संशय घेतला, सीतामातेच्या चारित्र्यावर संशय घेतला. अशी ही बाई, तिला बाई म्हणल्यामुळं बाईमुळं तिला सगळे गुन्हे माफ होते, मग ती वाचाळवाणी बोलते. आमचे तिचे शब्द ऐकले की तळपायाची आग या ठिकाणी मस्तकात जाते, कारण ती जी बोलायची लायकीच नाही एकनाथ शिंदे साहेबावर, नरेंद्र मोदीवर. मला वाटतं हे सगळं करत असताना उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर परिणाम झाला आहे का, की आपला विचार काय, आपल्या वडिलांचा विचार काय, तुम्ही कुणाला घेऊन फिरता. आणि महिलांच्या बाबतीत खालच्या पातळीवर बोलू नये, पण महिला जर खालच्या पातळीवर बोलत असेल तर ती किती खालच्या पातळीवरची असेल. एक महिलांच्या अंगात आपण सभ्यपणा बघतो, तिचा आकराळपणा, विक्राळपणा, तिचा हावभाव करणं, तिची ती नौटंकी, तिचं ती बोलणं, दुहेरी अर्थानं बोलणं. माणसाने दुहेरी अर्थाने बोललं तर आपण समजू शकतो, पण बायांनी सुद्धा दुहेरी अर्थाने बोलणं हे सगळं लोकांना पटत नाही. आणि एकंदरीत सांगतो तिचं संस्कार आदित्य ठाकरेवर व्हायला लागलेत. आणि मला तर असं वाटतं की बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत होते, हेऱ्याच्या पोटी गारगोट जन्माला आली, अशा पद्धतीची विदारक स्थिती या उद्धव सेनेची झालेली आहे. सुषमा अंधारेच्या बाबतीत काय बोलून काय नाही, माझ्या मतेने तिला दुर्लक्षित केलेलं झालं, ती एक टाइमपास आहे. आणि तिची बाजारात काय पत आहे, तिचे बीडमध्ये काय झालं होतं, तिच्या भावाला कुठल्या गुन्ह्यात अटक झालेली, त्यांचं काय आहे सगळं, त्यांचे काय आहेत उद्योगधंदे काय करतात, हे सगळे काय करतात, हे सगळं तिच्या नवऱ्याने सगळ्या महाराष्ट्राला सांगितलंय. आणि अशा बाईला पुढं घालून दुसऱ्याला चिखलफेक करायचं हे उद्धव ठाकरेंना शोभत नाही. त्याच्याऐवजी त्यांनी त्या सुषमा अंधारेबरोबर रश्मिताईंना भाषण शिकवलं, तिला टीका करायला लावली तर चलल, पण ही दुसरं दुसऱ्याचं भूत अंगावर घेऊन भोवताली बघायचं काम उद्धव साहेबांनी करू नये. ह्यात उद्धव साहेबांची आबरू महाराष्ट्रात जात आहे. फार वाईट वाटतंय.
धन्यवाद दादा. अ, तर हे होते शिवसेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख महेश दादा चिवटे, ज्यांनी त्यांच्या परखड भाषणातून प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विकास केलेला आहे आणि माढा मतदारसंघामधून जे मतदार आहेत ते कशा प्रकारे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मताधिक्य देतील किंवा संविधानाच्या विषयी, मराठा आरक्षणाच्या विषयी ह्या सर्वच गोष्टींवर त्यांनी परखडपणे त्यांची भूमिका मांडलेली आहे. तर येत्या सात तारखेला जे मतदार बंधू भगिनी आहेत हे कशा प्रकारे मतदानरूपी आशीर्वादातून रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा इतर अन्य उमेदवार असतील यांना कशा प्रकारे आशीर्वाद देतात किंवा मताधिक्य देतात हे पाहणं तितकंच गरजेचं असेल.